आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पनवेल शहर पोलिसांची धडक कारवाई. सात हजार पाचशे लिटर गावठी हातभट्टीची दारू केली नष्ट. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सह आयुक्त संजय वेनपुरे, पोलीस उपआयुक्त विवेक पानसरे, परिमंडळ दोन पनवेल व सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी आदेश दिले आहेत. त्यानुसार पनवेल शहर पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाई करत सात हजार पाचशे लिटर गावठी हातभट्टीची दारू नष्ट केली. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशा प्रवीण भगत, पोलीस उपनिरीक्षक अभयसिंह शिंदे व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार अवैध धंद्यावरील कारवाई कामी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना कुंडेवाहळ गावच्या हद्दीतील जंगलात रोशन वास्कर हा दारू विक्रीसाठी माळण्याचा व बनवण्याचा धंदा करीत असल्याचे माहीत पडले. या अनुषंगाने पंचांसह जाऊन सदर ठिकाणी छापा टाकला असता अडीचशे लिटरचे बावीस प्लास्टिकचे पूर्ण भरलेले बॅरल मध्ये एकूण एक लाख दहा हजार रुपये किमतीचे सात हजार पाचशे लिटर कच्च्या दारूचे नवसागर द्रव्य तसेच दारू बनवण्यासाठी लागणारे खालीलप्रमाणे साहित्य मिळून आले. यामध्ये किती आरोपींचा सहभाग आहे याबाबत पनवेल शहर पोलीस ठाणेमार्फत अधिक तपास सुरू आहे.
रेड टाकलेली आहे.
माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, आमचे joint C P Shri Yenpure sir, आमचे D C P Pansare sir यांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारे हातभट्टी दारू, अवैध दारू, गावठी दारू हद्दीत दिसायला नको, चालायला नको. त्या अनुषंगाने सतत आमचे पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन ठाकरे आणि त्यांची टीम, डी बीचे पथक, पी एस I Shinde व त्यांचे पथक हे हद्दीत सर्च घेतच असतात. त्याप्रमाणे आज कुंडेवाहळ गावच्या हद्दीत एक निर्मनुष्य ठिकाणी जंगलात, पहाडी एरिया आहे सर्वीकडे, तिथं कोणी येत जात नाही, अशा ठिकाणी एक हातभट्टी असल्याची बातमी आमचा पोलीस अंमलदार श्री कुडावकळ, सूर्यकांत कुडावकळ याला मिळाली. त्याने माहिती काढल्यामुळे खूप चांगलं काम केलं. त्या अनुषंगाने छापा टाकला असता या ठिकाणी जवळजवळ पंधरा ड्रम ह्या झोपडीत आणि आजूबाजूला जंगलात लपवलेले इतर ड्रम असे एकूण बावीस ड्रम प्रत्येकी दोनशे लिटर प्रमाणे सडवा तयार केलेला गावठी दारू पाडण्यासाठी, हातभट्टी दारू पाडण्यासाठी रसायन तयार केलेलं आहे. आणि मोठं एक पात भांडं इथं पत्री तयार केलेलं आहे, ज्याच्यात ते खाली भट्टी लावून, जाळ लावून त्याच्या दारू तयार करतात. हा पूर्ण छापा टाकून हा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे आम्ही.
आणि आरोपी जो कोणी असेल त्याचा शोध घेत आहोत आणि त्याची माहिती मिळालेली आहे. आमचे पथक त्यासाठी गेलेले आहे. आरोपीवर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढे त्याचे प्रिव्हियस रेकॉर्ड काढू सर्व आणि अटक करू आणि पुढची प्रतिबंधक कारवाई सुद्धा आरोपीवर केली जाईल. आम्ही हा पनवेलच्या आजूबाजूला जे फॉरेस्ट आणि डोंगराचा एरिया आहे तर आमचे अंमलदार पूर्ण सर्च घेत आहे ज- डोंगरात जाऊन जाऊन आणि तिकडे जे कोणी अ, लाकडं जमा कर करण्यासाठी येणारे गावकरी किंवा हे यांच्यामार्फत कौशल्यपूर्ण माहिती काढत आहे. त्या आधारावरच सदर माहिती मिळाली आमच्या अंमलदारांना आणि त्यांनी वरिष्ठांना सदर माहिती देऊन मग हे छाप्याचे नियोजन केलेले आहे. सदर मुद्देमाल अ, पूर्ण आता पंचनामा कारवाई चालू आहे, तरी कॅल्क्युलेशन केलं तर लाख दीड लाखच्या वरती तरी याची पूर्ण कॉस्ट जाऊ शकते. पूर्ण वस्तू त्यांनी पाणी स- बाजूने डब डबक्यातून पाणी आणलं, त्याच्यासाठी इंजिन वापरलेलं आहे, पाईपलाईन केलेली आहे. हां, तर दोन लाखाच्या वरती सुद्धा याची किंमत जाऊ शकते. त्याचा सविस्तर पंचनामा चालू आहे आता.
सर, याआधी इथे कारवाई झाली होती सर?
आ- ही भट्टी आता नव्यानेच ओपन झालेली आहे, त्यामुळे इथं पूर्वी भट्टी नव्हती. आता याच्यानंतर ही भट्टी इथं कधीही ओपन होणार नाही याची दक्षता पूर्ण घेतली जाईल.
साहेब.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.